Swadisht Menuमध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
धन्यवाद. माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक लाईक करा. आज आपण कुठली रेसिपी बनवणार आहेत मी तुम्हाला काय दाखवते बघा. पाच ते सहा तास आहेत ना मूग हे भिजत घातलेले, हे बघा अगदी पौष्टिक रेसिपी होणार आहे आपली. तर पाच सहा तासानंतर पाण्यातून काढून घेतले ते आता आपण मोड येण्यासाठी एका कपड्यात बांधणार आहेत कॉटनच्या. बघा पुढे एका रात्रीत मोड कसे येतात हे बघा, तुम्ही बघू शकता. एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्यात आपण आता ओतून घेतोय, पाहू शकता तुम्ही हे बघा. अशी पॅक गाठ मारायची. आता अजून एक मारणार आहेत आपण, हे बघा. आणि रात्रभरासाठी आपण आता सकाळी नाश्ता म्हणा किंवा भाजी काही बनवणार असेल मी तेव्हा तुम्हाला दाखवणारच आहे. तर असं झाकून ठेवायचं पॅक. चला आपण रेसिपी बनवायला घेतोय. हे बघा एका रात्रीतून मोड कसे आले तुम्ही पाहू शकता, हे बघा. तर आपण नाश्त्याची रेसिपी बनवतोय आता, तर त्यासाठी साहित्य बघूया आपण आता. तेल घेतलं एक पळी, तेल गरम झालंय, मोहरी टाकतोय आपण, एक चमचा जिरे, लसूण कट करून घेतलाय, शेंगदाणे आणि थोडा कांदा घेतलाय.
तुम्ही ही रेसिपी ना नाश्त्यासाठी, टिफिनसाठी सुद्धा वापरू शकता. पौष्टिक आहे लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांना. तर कांदे परतून झाल्यावर आपण थोडे हळद टाकतोय, कढीपत्ता. कांदे चांगले लाल झालेत आपले, पाहू शकता तुम्ही. त्याच्यात आपण आता हे मूग टाकतोय. थोडे दोनच मिनिटं आपण वाफेवर परतून घेणार आहे हे मूग. चवीनुसार मीठ टाकून घेतोय. नंतरही मीठ वापरणार आहेत आपण, आता थोडं कमी वापरायचं. हे अळणी का करते सुरुवातीला लहान मुलांना सूप पिता येतं. दीड ते दोन ग्लास पाणी ओतून घेतोय आपण याच्यात आता. दोन ते तीनच मिनिटं शिजवायचे आपल्याला, जास्त नाही. मूग लवकर शिजतात. दोन पळ्या तेल टाकतोय आपण आता. मोहरी, जिरे एक चमचा, खूप सारा लसूण घ्यायचा बारीक कापलेला, कट करून घेतलाय.
कढीपत्ता, दोन मोठे कांदे कापलेले, हे बघा. कडधान्याची मिसळ किंवा भाजी तुम्हाला काही करायचं असेल तर कांद्याचा वापर जास्त करायचा, तरच त्याला टेस्ट येते चांगली. शेंगदाणे, एक टोमॅटो घेतलाय. आधी आपण थोडं मीठ टाकलं होतं, आता चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण. एक बटाटा घेतलाय साल काढून, कच्चा बटाटा आहे तोही टाकून घेऊ आपण आता. थोडं दोन मिनिटासाठी वाफ काढून घेऊ आपण. गॅस लो ठेवलाय. हे बघा, दोन चमचे मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, थोडी हळद आणि हा एक चमचा घरगुती मसाला घेतलाय आपण. आता ते ओतून घेणार आहे. हे बघा, सर्व मसाले आपण टाकून घेऊ. आणि एक चमचा तिळीची चटणी घेतली मी, छान लागतं याच्याने मिसळ, तर नक्की वापरा तुम्ही पण. मसाले चिपकू नये म्हणून आपण थोडं पाण्याचा वापर करतोय.
कोथिंबीर टाकते थोडी मसाल्यात, नंतर वापरणार आहेत. हे बघा, हे मूग टाकून घेऊ आपण आता. आता हे पाणी ना, पिवळं पाणी दिसतंय ना, हे तुम्ही सूप म्हणून पण वापरू शकता. तर शिजवताना आपण दुसऱ्या पाण्याचा वापर करणार नाहीये, हेच पाणी वापरणार आहे. दोन मिनिटं आपण शिजवलेले होते ना ते मूग, तर त्याच्यात एक ग्लास पाण्याचा वापर केलाय आपण. तेवढ्याच पाण्यात आपण हे आता शिजवणार आहेत. जास्त रसानी करायचा आहे, सुकच करायचं आहे आपल्याला. पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहेत. भाजी तयार आहे आपली. तुम्ही उसळही म्हणू शकता, भाजी म्हणू शकता. थोडा रस्सा आहे, अंश जास्त जास्त नाही आहे, थोडासा रस्सा केलेला आहे, खूप नाही आहे. हे बघा, कलरही छान आलेला आहे. माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक लाईक करा.
अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.